नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही ठीक असाल. मी Vikram Batwal. आजच्या आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. खूप दिवसानंतर आपण व्लॉग करतोय आणि विशेष असं काही नाही आहे, कारण मध्यंतर तुम्हाला माहिती आहे गोरेगाव प्रकरण आपलं मॅटर चालू होता, त्याच्यामुळे आपल्याला व्लॉगिंग करता नाही आला. तर आता आपण कल्याणवरून निघतोय गाडीवरती हात साफ करण्यासाठी. गाडी तशी नॉर्मली मला येते आहे बेसिक, मग परफेक्ट येत नाही, त्यासाठी आम्ही आता चाललेलो आहे भिवंडी सॉरी मानकोली, डोंबिवली ते मानकोली जो नवीन ब्रिज झालेला आहे ते पाहण्यासाठी देखील जाणार आहे आणि त्याचबरोबर आपले गाडीवरती हात साफ पण त्या ठिकाणी होईल. कृष्णा आपला मित्र, हे तुम्हाला माहितीच असेल. तर आता आम्ही आलो आहे आता पत्रीपूल, कल्याणचा जे पत्रीपूल आहे त्या ठिकाणी आता आम्ही पोचलेलो आहे. आणि इथून लेफ्ट साईड मारल्यानंतर, लेफ्ट साईडलाच ना जायचं आपल्याला, हो, तर लेफ्ट साईड मारल्यानंतर मोठा गाव, हा डोंबिवली वेस्ट मोठा गाव, तिथून मग आपल्याला तो मेन ब्रिज आपल्याला भेटेल.
हां, लेफ्ट साईड डोंबिवली वेस्टला, डोंबिवली वेस्टमधनं.
तर तो ब्रिज खरंच म्हणजे भरपूर दिवस झालेले आहे तो ब्रिज चालू झालेला आहे, पण अजून आम्ही तिथे आम्ही गेलो नाही अजून पाहण्यासाठी. तर आता आम्ही चाललेलो आहे आणि आपला गाडीवरती हात साफ देखील होईल. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच मित्रांनो लाईक करा, कमेंट करा आणि पुढे शेअर करा.
अजून तुम्हाला काय सजेशन असेल सांगू शकता.
तर बघा, ही आहे कचोरे गाव आणि इकडे बाजूला जर तुम्ही बघत असाल तर रेल्वे स्टेशन आहे ठाकुर्लीचा. हा ठाकुर्ली विभाग पडतो हा, हा 90 फीट.
90.
आणि बाजूला तिथे रेल्वे स्टेशन आहे ठाकुर्लीचं आणि त्याच्या बाजूला स्टेशनच्याच बाजूला बघा किती डेव्हलप झालेलं आहे मस्त, खूप सारे बिल्डिंग आहे बघा. कचोरे कोळीवाडा प्रवेशद्वार.
हे अजून ठाकुर्लीच आहे.
तर मित्रांनो आम्ही आहोत ठाकुर्ली चोळेगाव या ठिकाणी आणि सरळ सरळ आता हा रस्ता कुठे जाईल?
आता हा डोंबिवली, जुनी डोंबिवलीला जाणार.
जुनी डोंबिवली. तर जुनी डोंबिवलीला जाईल हा रस्ता.
तर मित्रांनो, आता हा आहे ट्रॅकचा भाग आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा ट्रॅक त्या बाजूला जर गेलात तर डोंबिवली वेस्ट आहे ना, तर डोंबिवली वेस्ट आणि नंतर मग आपल्याला तो ब्रिज लागेल आपल्याला. हो, हे बघा इकडे पण काम चालू आहे आणि हा ट्रॅक आहे बघा, हा ट्रॅक क्रॉस केल्यानंतर आपल्याला तो ब्रिज बघायला मिळेल. मोठा गाव चौक, रेती बंदर आहे. हो,
रेती बंदर इथे रेती काढली जाते.
ठिकठिकाणी काम चालू आहे मित्रांनो. इथं पण डोंबिवलीमध्ये रस्त्याची कामं चालू आहे. आणि आता दुपारची वेळ असल्यामुळे थोडी गर्दी कमी आहे. संध्याकाळची खूप गर्दी होत असते, कारण लोक कामावरून सुटतात वगैरे, त्याच्यामुळे खूप गर्दी होते.
Hey there, how can I help? On the website hi.weatherspark.com, they say, Garmi ka masama 29 Aprila Taka Kalata High, Jo 18 July Say 2.6 Maha Taka Rahata High, Jisama Masada Dainika Yuka Tabamana 34 degrees Say Se Upara Hoda Hey, Jamu Mem Varsa Ka Sabase Galama Mahina Juna Hoda Hey, Jisaka Asada Yuka 37 degrees Say Ora Nimna 25 degrees Say Hoda Hey.
आणि आम्ही map लावून चाललेलो आहे. रेती बंदर road इकडे पण बघा मॅप लावलाय, दोन्ही बाजूने मॅप लावलाय. आणि ती भरपूर काही इंग्लिश बोलते, ते आम्हाला काही समजत नाही, पण आम्ही चाललो त्या लोकेशनवर चाललोय
In 200 meters, at the
In 200
आम्ही.
roundabout, continue straight to stay on Reti Bunder Road.
meters, at the roundabout, 200 meters, to stay on Reti Bandar Road.
हां बघा दोन्ही साईडला सांगतोय, 150 metre.
Continue straight to stay on Reti Bandar Road.
हां बघा आता समोर दिसतं का, तर बघा नवीन ब्रिज आपल्या डोळ्यासमोर दिसत आहे. मोठा गाव ठाकुर्ली, हा विवियाना मॉल ठाणे, 15 किलोमीटर, mumbai आग्रा महामार्ग. म्हणजे सर्व बघा या बोर्डवरती सर्व दिलेलं आहे. Mumbai 45 kilometre, Thane 14, Mankoli 4.5 kilometre, Dapodi 6.8 kilometre, Nashik 139 kilometre, Bhiwandi 13 kilometre.
In 600 meters, you will arrive at your
बघा फक्त इथून.
चालत
destination.
आता हे आम्ही जे इंग्लिशमध्ये मॅप सांगतोय तो आता आम्ही बंद करतोय. तर आम्ही आमच्या लोकेशनला पोचलेलो आहे. आता ह्या मॅपची आम्हाला काहीच गरज नाही, आता ह्याची गरज संपली आम्हाला.
बरोबर.
हां,
In 300 meters, make a U-turn.
GPS signal lost. In 200 meters, make a U-turn.
In 100
आणि अशा प्रकारे बघा ब्रिज, न्यू ब्रिज जो डोंबिवलीवरून ठाकुर्लीला जातो, अरे सॉरी डोंबिवलीवरून मानकोलीला जातो, भिवंडी मानकोली, हा नवीन ब्रिज झालेला आहे.
Make a U-turn.
त्या ब्रिजवरती आता मी तुम्हाला दाखवतोय कसं बघा हा रेती बंदर.
आता तर मित्रांनो, आता मी ड्राईव्ह करणार आहे आणि हात साफ करणार ह्या रोडला. आणि पूर्ण मोकळा रोड आहे बघा, फक्त क्वचित गाड्या येतात जातात ह्या रोडवरती. त्याच्यामुळं हा रोड बेस्ट आहे गाडी शिकण्यासाठी किंवा हात साफ करण्यासाठी. तर आता स्टेअरिंगला बसतो मी. तर हा आहे रेती बंदर मित्रांनो, मस्त जबरदस्त व्ह्यू आहे बघा ब्रिजवरचा. आता थोडा वेळ मी स्टेअरिंगला बसतो, तोपर्यंत तुम्हाला मी ब्रिजवरचा व्ह्यू दाखवतोय. ॲक्च्युली आम्ही गाडीवरती हात साफ करण्यासाठी आलेलो आणि बघा काहीच नाही बघा एकदम हे. आणि कृष्णा बघा त्या साईडला गेलाय. कृष्णा जाऊ नको <laughs> नको, मस्त आहे बघ. आणि एकदम हवा बघ, एकदम भारी हवा येते इथं. आणि पुढं आपण बघूया, अजून पुढे जाणार आहे आपण, पुढे जाऊन बघणार आहे. तर तुम्हाला मी दाखवत जाणार आहे कसं काय व्ह्यू आहे. तर आता इथला मी व्ह्यू दाखवलाय रेती बंदरवरचा. आता थोडा पुढे गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो त्या त्या लोकेशनवरती व्ह्यू कसा येतो. कृष्णा, तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो सीट बेल्ट लावायचा, हा खूप इम्पॉर्टंट आहे भाग, कारण कसं आहे. आणि हा गॉगल पहिला काढून ठेवूया, कारण आपण शिकतोय. आणि गॉगलवर कसं एक घेरवरती, आणि हा घेर आपण हँडब्रेक आहे, तो हँडब्रेक आपण हे केलेला आहे. अच्छा, गाडी चालली इकडे काय?
हा, एक मिनिट थांब, मला सीट बेल्ट लावायला लागणार.
ओके, तर बघा आता त्यांनी सीट बेल्ट लावला नाही म्हणून बघा लगेच गाडीने आवाज दिला, कारण खूप इम्पॉर्टंट आहे सीट बेल्ट.
एक मिनिट हा, बंद करू.
असं असं, हा बघा असं.
ओके.
ओके चलो.
आणि या रोडला आहे ना मित्रांनो, खरंच आहे ना माणूस लगेच शिकल गाडी, कारण पूर्ण हा चढण पण आहे, उतार पण भाग आहे आणि दुपारच्या टायमाला थोडं मोकळं आहे.
इकडचं चढण पण आहे. इकडे घे, जास्त रेस होते, रेस कमी कर ना, पाय काढ.
हां
हां, उतर भाग आहे ना,
ओके, हा तो उतार भाग आहे,
बस जाऊ दे आपण.
आपण बघू. तर बघा मित्रांनो, समोर तुम्हाला दिसतोय ना जो पाईपलाईन गेलेली आहे, ती पाईपलाईन गेलेली आहे. हा नाशिक हायवे रोड आहे, बरोबर ना? हा नाशिक हायवे रोड आहे आपला, mumbai टू नाशिक हा रोड जातोय. आणि हा जो मधून बघा वरून तुम्हाला दिसत असेल
गाड्या. हां,
बघा, वरून जे गाड्या वगैरे येतात ना ते डायरेक्ट कनेक्ट होतात डोंबिवलीला. आणि हा मानकोली रोड आहे, भिवंडी नाशिक हायवे.
ओके.
हां, तर ही बघ ही पाईपलाईन गेलेली आहे. आणि वरून बघा आता हे सगळ्या नाशिकवरून गाड्या ये mumbai साईडला चाललेल्या आहे. आणि त्या बाजूने जर बघाल तर आपला पडघा नाशिक त्या बाजूला जाणाऱ्या गाड्या आहे. आणि हे बघ, हे सर्व लोडाचं प्रोजेक्ट चालू आहे, इथं काम चालू आहे ठिकठिकाणी. तर आपण इथे खालच्या खाली म्हणजे आपण इथे आपण जस्ट आपण गाडी वगैरे शिकण्यासाठी आपण इथे खास आलेलो आहे. आणि त्याचबरोबर म्हणजे तुम्हाला देखील जे नवीन इथे ब्रिज झालेला आहे ते देखील आपण दाखवण्यासाठी आपण या ठिकाणी आलो होतो.
गेटमध्ये टाक पाहिजे आपल्या लेफ्टलाच ठेव.